मध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही काव्या जी आहे ती मालिनी काकूंना बोलते की ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये जाणारी काव्य होती ती तुमच्यासाठी वेगळी होती आणि देवळामधून आलेली काव्य जी आहे ती वेगळी होती. वाईट वाटून घेऊ नका, जे दिसतंय ते तसं काही नाहीच आहे. आत्तापर्यंत माझी तुमची तोंड बघायची सुद्धा इच्छा नव्हती, परंतु तुम्ही अचानक हा माझ्यासाठी जो काही लेप घेऊन आलात, स्वतःच्या हाताने बनवून आणला तो सुद्धा, असंही काव्या प्रेमाने आईला बोलू लागते. तेव्हा मालिनी काकू बोलतात की काव्या, तू मला समजतेस तेवढीसुद्धा वाईट नाही आहे मी. तुला एवढी मोठी जखम झाली त्यावर फुंकर मारायला तर मला यावंच लागेल ना, असं मालिनी काकू जे आहेत ते आपल्या काव्याला बोलत असतात. अगं ही जी काही जखम झालेली आहे ना, जखम जी आहे ती चिघळू नये म्हणून मी तुझ्यासाठी हा लेप घेऊन आले. तेव्हा इकडे ही काव्य बोलते की नाही मालिनी काकू, तुम्ही हा लेप जो घेऊन आल्या आहेत ना तो माझ्यासाठी नाही घेऊन आल्या, तो तुमच्या मुलाच्या बायकोसाठी घेऊन आल्यात. तुम्ही मालिनी काकू काल मला पार्थजवळ जाऊनसुद्धा देत नव्हत्या आणि आज हक्काने तुम्ही माझ्याजवळ लेप लावून मलमपट्टी करायला आल्यात, यामध्ये खूप फरक आहे ना, असंही काव्या या मालिनी काकूला बोलते. आणि तो फरक नेमकं कसा हे पण सांगते मी तुम्हाला. पार्थ जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले होते तेव्हा त्या गोष्टीला कारणीभूत फक्त मीच आहे असं तुम्ही समजत होतात, त्यामुळेच तुम्ही मला अडवत होतात. जेव्हा मी माझ्या हातावर जळता निखारा घेतला होता पार्थसाठी तेव्हा तुम्ही अगदी शांत झाल्यात काकू, बरोबर ना, असं काव्यही आपल्या मालिनी काकूंना बोलते आणि बोलते की हे जर तुम्ही केलं असतं तर मग मी आले असते का तुमच्याकडे. तेव्हा मालिनी काकू ज्या आहेत त्या बोलतात की हे बघ काव्या, तू जसं समजतेस तसं माझ्या मनात काही नव्हतं, फक्त पार्थच्या प्रेमापोटी मी अगदी वेड्यासारखी वागले, असं मालिनी काकू या आपल्या काव्याला बोलतात. तेव्हा काव्या लगेच बोलते की एका जळत्या निखाऱ्यामध्ये किती ताकद आहे ना, म्हणजे जळत्या निखाऱ्यामुळे तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी जी काही ताकद आहे ना ती तुम्ही मला दाखवून दिली. आणि खरोखर एक सांगते मी, हा जो काही जळता निखारा मी हातावर घेतला होता ना त्यापेक्षाही जे काही शब्द आहेत ना ते मला खूप चटके लावून गेलेले आहेत. आता पार्थसुद्धा पूर्णपणे बरे झालेत, तुम्हीसुद्धा माझ्याशी अगदी मनमोकळेपणाने बोलते, मी सुद्धा सर्व काही विसरून जाते आहे. जी एक गोष्ट आहे ती मी कधीच विसरू शकत नाही काकू. तुम्ही आत्ता माझ्याशी चांगल्या वागता, तुमच्या मुलाच्या बायकोशी, परंतु काव्या देशमुखशी नाही वागत बरं का तुम्ही चांगल्या, फक्त पार्थ देशमुखच्या बायकोशी तुम्ही चांगलं वागता. काव्या देशमुख जी आहे ती अजूनही तुमच्या नजरेमध्ये तीच जागा तुम्ही काव्या देशमुखला दाखवलेली आहे. एकदा माणसाच्या मनामध्ये संशयाचं भूत जर घुसलं तर ते काही केल्या निघत नाही. त्यामुळे माणसाच्या मनामध्ये संशय निर्माण होता कामा नये असं काव्या ही मालिनी काकूंना सांगत असते. तेव्हा मालिनी काकू ज्या आहेत त्या काव्याकडे बघतात. जाऊ द्या, मला एक म्हणायचं, तुमच्या मुलाच्या बायकोची जी अग्निपरीक्षा होती ती पूर्णपणे संपलेली आहे, परंतु काव्या देशमुखची जी काही अग्निपरीक्षा आहे ती अजून संपलेली नाही आहे असं पण काव्या ही मालिनी काकूला बोलत असते. तेव्हा मालिनी काकूच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. इकडे मालिनी काकू आता या काव्याला बोलते की चल येते मी. तेव्हा इकडे काव्या बोलते की काकू थांबा, जाऊ नका तुम्ही, तुम्हाला हे सर्व मुलाच्या तोंडून ऐकायचं होतं ना, आमचं अजूनही अफेअर सुरू आहे की नाही मीच तुम्हाला आता सर्व गोष्टी क्लिअर करते सांगते असं पण ही काव्या जेव्हा मालिनी काकूंना बोलते तेव्हा मालिनी आता ह्या काव्याकडे बघत राहते. दुसरीकडे काव्या जी आहे काव्या आता मालिनी काकूला बोलते की फक्त ऐकायला तयार राहा तुम्ही आता सर्व. तर दुसरीकडे आता ही नंदिनी जी आहे ती या आपल्या जीवावर खूप चिडलेली असते आणि ती बोलते की जिथे 7 दिवस लावायचे होते तिथे आता 15 दिवस लावलेले आहे. मला तुमच्याकडून कुठलीच मदत नको आहे, कारण तुम्ही त्यांच्यासमोर हात का जोडले? तेव्हा जीवा लगेच बोलतो की तो काय बोलला माहीत आहे का जीवा? तर इकडे जीवा बोलतो की क्लायंटसमोर माझा इतका काय अपमान केला काय सांगू तुला, खाली चहा जो सांडला होता तो सुद्धा मला पुसायला लावला, इतकी काही तळतळ आली होती मला काय सांगू तुला नंदिनी असं हा जीवा जो आहे तो या नंदिनीला बोलत असतो. अगं तुला नाही ओळखता येत माणसं नंदिनी, काय सांगू तुला असं पण इकडे हा जो काही जीवा आहे तो नंदिनीला बोलत असतो. त्यावेळेस इकडे जीवा जो आहे तो या नंदिनीला बोलतो की मी प्रत्येक वेळी माणसं ओळखायला चुकतो, तू मला खरोखर खूप वेळा सांगत होती की त्या भास्कर बरोबर राहू नका. तेव्हा नंदिनी लगेच बोलते की त्याची तर किंमत मोजावी लागली ना, सर्व काही हातातून आहे ते निसटून गेलेलं आहे जीवा. तेव्हा जीवा बोलतो की प्रत्येक वेळी तर तेच होतं, माझ्या आयुष्यातून माझी जवळची जी काही गोष्ट आहे ती निसटून जाते, तेव्हा मला नंतर पश्चाताप होतो. तेव्हा नंदिनी लगेच बोलते की हे सर्व कशासाठी केलं? तेव्हा इकडे हा जो काही जीवा आहे तो बोलतो की अगं त्याच्या मुलीचं लग्न जे होतं ते पार्थशी होणार होतं आणि ते झालं नाही, त्यामुळे तुझं आणि पार्थचं लग्न झालं, त्यामुळे त्याने असं केलं असं पण हा जीवा जो आहे तो आपल्या नंदिनीला बोलतो. जो आहे तो खूप चिडून बसलेला असतो. तेव्हा नंदिनी जी आहे ती या जीवाच्या पाठीवरती हात ठेवते आणि बोलते की तुम्हाला माहीत आहे का जीवा, ह्या सर्व गोष्टींचा किती परिणाम झाला, 7 दिवसांचे 15 दिवस झाले, कसं निस्तारू मी सांगा ना, कुणाची मदत घेऊ मी असं पण इकडे ही नंदिनी जी आहे ती त्यानंतर इकडे नंदिनी जी आहे ती बोलते की मी खूप एकटी पडले, त्याचं खूप वाईट वाटतं, इतकी काही हेल्पलेस झालेली आहे मी, माझं अख्खं जग जे आहे ते अगदी माझ्यासाठी थांबलं आहे. त्यानंतर इकडे काव्य जी आहे ती मालिनी काकूला बोलते की माझं ज्या मुलाबरोबर अफेअर होतं त्या मुलाचं सुद्धा लग्न झालंय, तो त्याच्या आयुष्यामध्ये खूप पुढे निघून गेलाय. माझी जशी कंडिशन झाली होती तशी त्याचीसुद्धा झाली होती, परंतु त्याने त्याचं लग्न जे झालेलं आहे ते स्वीकारलंय.
आणि त्याची बायको जी आहे ती सुद्धा खूप चांगली आहे, अगदी आपल्या नंदिनी ताईसारखी. असं जेव्हा काव्य ही मालिनीला बोलते तर मालिनी बोलते की तिला काही माहीत आहे का? तेव्हा काव्य बोलते की नाही, तिला अजून तर काही माहीत नाही आहे, तिला सांगण्यासारखं काहीच उरलेलं पण नाही आहे आमच्याकडे. काकू, त्या दिवशी तो मुलगा जो होता तो अचानक त्या कॅफेमध्ये आला होता. माझ्या पुस्तकामध्ये पडणारं जे काही गुलाब होतं ते त्याने उचललं आणि मला दिलं, बाकी काही नाही. परंतु तुमच्या मनामध्ये जो काही गैरसमज झाला होता तो खूप काही मला सांगून गेला, असं काव्य ही मालिनी काकूंना बोलत असते. तुम्ही ज्यावेळेस कॅफेमध्ये आले होते त्यावेळेस दुपारी पार्थचं जे काही तुटलेलं घड्याळ होतं ते मला नीट करून पार्थला द्यायचं होतं. मला त्यांना सरप्राईज द्यायचं होतं, म्हणून मला त्यांच्यासोबत बाहेर जायचं नव्हतं. परंतु पार्थ खूप माझ्याबरोबर हट्ट करत होते. त्यावेळेस इकडे काव्य लगेच बोलते की मालिनी काकू, तुम्ही त्या गोष्टीचा खूप चुकीचा अर्थ काढला. तुम्ही ज्या दिवशी कॅफेमध्ये आले होते त्या दिवशी मला पार्थ कॅफेमध्ये भेटले होते. त्यांनी मला जे गुलाब दिले होते ते मी फक्त माझ्या पुस्तकात ठेवले होते. त्यावेळेस इकडे आता ही आपली मालिनी काकू तेव्हा या काव्याला बोलत असते की नेमकं तो गुलाब तुला कोणी दिला होता? तेव्हा मी तुम्हाला खोटं बोलले की तो गुलाब मला अनिशाने दिले होता, असं सांगायला मला पार्थने सांगायला सांगितलं होतं. तेव्हा जर मला ह्या गोष्टी सर्व माहीत असत्या की हेच गुलाब दुसऱ्या दिवसापासून माझ्या आयुष्यामध्ये काटे पेरणार आहे, तेव्हाच मी तुमच्याशी खरं बोलले असते, असंही काव्या मालिनी काकूला बोलत असते. त्यानंतर आता मालिनी काकू थोडासा विचार करते. तिला तिच्या वागण्याचा खूप पश्चाताप होत असतो. मी त्या मुलाला पुन्हा घरी आणू शकले नाही, कारण त्या मुलाला घरी आणणं म्हणजे दोघांच्याही जुन्या जखमांवरती खपल्या काढण्यासारखं होतं. आपणच कशाला त्या जखमांना नखं लावायची, असं पण इकडे काव्य ही मालिनी काकूला बोलत असते. जाऊ द्या काकू, मी काही स्वतःला निर्दोष असं समजत नाही आहे आणि स्वतःला सिद्धही करू शकत नाही आहे, परंतु तुमचं जे काही वचन आहे ते मी नक्कीच पाळेल. नाही जाणार मी पार्थजवळ, असं पण इकडे ही काव्या या मालिनी काकूंना बोलते. जेव्हा त्यांना माझी गरज पडेल तेव्हाच मी त्यांच्याजवळ जाईल, असं काव्य ही मालिनी काकूंना बोलते. बघायला मिळतं की पार्थ तिकडे रूममध्ये असतो, तो आपला एकटाच बडबडत असतो आणि तेव्हा मात्र तर पार्थ लगेच उठतो आणि तो रूममध्ये थोडेसे चक्कर मारू लागतो. त्यावेळेस इकडे पार्थ आपल्या मनाशी बोलतो की बरं झालं काव्या नाही रूममध्ये. तेवढ्यामध्ये इकडे पार्थच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि तो फोन आता हा पार्थ हातामध्ये घेतो, तर तो फोन असतो ऑफिसमध्ये मीटिंगचा हा कॉल असतो. तेव्हा पार्थ बोलतो की आता मला ही मीटिंग तर अटेंड करावीच लागेल आणि लगेच पार्थ आता मोबाईलवरती बोलतो, उद्याची जी काही मीटिंग आहे ती मी अटेंड करतोय.
त्यावेळेस इकडे समोरचा व्यक्ती जो आहे तो या आपल्या पार्थला बोलतो की अरे तुझी तब्येत बरोबर नाही आहे. तेव्हा पार्थ बोलतो की मी ठीक आहे, मी तर ऑनलाईन मीटिंग तर अटेंड करू शकतो, असं पण इकडे हा आपला पार्थ समोरच्या व्यक्तीला बोलत असतो. तर इकडे पार्थ जो आहे तो आता एक पुस्तक हातामध्ये घेतो आणि ते वाचू लागतो आणि लगेच आपल्या मनाशी बोलतो की मला पुस्तक वाचायची सुद्धा इच्छा नाही आहे, परंतु काय करणार, असं पार्थ आपल्या मनाशी बोलत असतो. आणि ते पुस्तक जे आहे ते ड्रॉवरमध्ये ठेवत असताना आता एक समोर वही असते, ती ड्रॉइंगची वही आणि त्यावर एक चुरगळलेला कागद असतो. आता तो कागद जो आहे तो हा पार्थ आपल्या हातामध्ये घेतो. इकडे जीवा जो आहे तो इकडे किचनमध्ये येतो, त्याला भूक लागलेली असते. तो आता फ्रीज उघडतो आणि बोलतो की आता तर खायला काहीच नाही आहे, आता नेमकं काय खाऊ मी. तेव्हा तिकडे आपला जीवा जो आहे तो समोर बघतो तर जीवाचं प्रतिबिंब जे आहे तेच त्याला दिसतं. जीवा त्याला बोलतो की तू इथे कशाला आलास. तेव्हा हा जीवा जो आहे तो बोलतो की अरे माझा जिगरचा तुकडा जो आहे ना त्याला जादूची छप्पी द्यायला. तेव्हा जीवा बोलतो की तुझ्या जादूच्या छप्पीने काय होणार आहे. आता दोघं जे आहे ते एकमेकाशी बोलत असतात. तर हे जीवाचं मन जे आहे ते आपल्या मनाशी बोलतं की आता काही जरी झालं तरी पण नंदिनीची जी काही स्वप्न आहे ती मी तिला मिळवून देणार म्हणजे देणार, असं हा जीवा जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आणि लगेच बोलतो की चकाचक बाई, तुला किती टोमणे मारायचे तेवढे मार, आता तर मी खूप मोठा सिक्सर मारणार, असं जीवा आपल्या मनाशी बोलतो. असं बघायला मिळतं की आता हा जीवा जो आहे तो आपल्या नंदिनीकडे येतो आणि नंदिनीला बोलतो की मी आता असा सिक्सर मारणार आहे, बघ मी तुला कुठे नेऊन ठेवतो आणि तुला काहीच होऊन देणार नाही आहे. तेव्हा नंदिनी जी आहे ती आता या जीवाकडे बघते. दुसरीकडे आता ही मालिनी काकू जी आहे ती आपल्या या काव्याचा हात धरते आणि तिला बोलते की चल माझ्याबरोबर. तेव्हा काव्या बोलते की प्लीज मालिनी काकू, मला पार्थपासून दूर घेऊन जाऊ नका, मी नाही राहू शकत पार्थशिवाय. तेव्हा मात्र इकडे ही जी काही आपली मालिनी काकू आहे ती बोलते की अगं मी तुला पार्थकडेच घेऊन चाललेली आहे, कारण तुझा जो वनवास आहे तो आता संपला आहे, असं पण इकडे ही मालिनी काकू जी आहे ती काव्याला बोलत असते. तेव्हा काव्या खूप खुश होते. तर मित्रांनो, आता खरोखर मालिनी काकू काव्याला पार्थकडे घेऊन जाणार काही बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.